स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठी आधुनिक पद्धतीचं शौचालय बसवण्यात यावं अशी भारतीय जनता पार्टीकडून मागणी करण्यात आली आहे. यासाठी कर्जत भाजप युवा मोर्चा चिटणीस अभिषेक तिवारी यांनी पुढाकार घेतला असून तसं लेखी निवेदन कर्जत उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी यांना देण्यात आलंय. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. येथील आदिवासी नागरिक कर्जत उपजिल्हा रुग्णालय हे महत्त्वाचं रुग्णालय म्हणून याकडे पाहिलं जातं. खरं तर मागील काही वर्षात कर्जत उपजिल्हा रुग्णालय हे सर्वांसाठी एक उत्तम आणि अत्याधुनिक सोयीयुक्त रुग्णालय म्हणून येथील शहरातील रुग्णालाही पर्यायी रुग्णालय म्हणून उपयोगी पडतंय. येथे येणाऱ्या रुग्णाला वेळेत उपचार मिळतायत. त्यामुळे उपचार घेण्यासाठी तालुक्यातील ग्रामीण भाग तसंच शहरातील रुग्णांची येथे संख्या वाढत चालली आहे. दरम्यान या रुग्णालयात बसवण्यात आलेल्या जुन्या पद्धतीच्या भारतीय पद्धतीची शौचालयं या विशेष गटातील लोकांसाठी गैरसोय होत आहेत. गर्भवती महिलांना खाली बसणं आणि उठणं त्रासदायक ठरतंय. लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांनाही भारतीय शौचालय वापरण्यास खूप अडचणी येत आहेत. शौचालयाचा येथील गरोदर माता रुग्णांना त्रास होत असल्याची तक्रार येथील भाजप कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार आज कर्जत तालुका भाजप युवा मोर्चाचे चिटणीस अभिषेक तिवारी यांनी लागलीच माहिती घेत रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन देत अत्याधुनिक वेस्टर्न कमोड शौचालयाची व्यवस्था करणं निवेदन देण्यात आलंय. रुग्णालयात ही व्यवस्था झाल्यास रुग्णाला अधिक आरामदायी आणि सोयीस्कर म्हणून पाहिलं जातंय. दरम्यान निवेदन देताना यावेळी ॲडव्होकेट अभिषेक तिवारी, ॲडव्होकेट प्रीती तिवारी, माजी नगरसेवक बळवंत घुमरे, बिनिता घुमरे, सरस्वती चौधरी, सुषमा ढाकणे, मारुती देवघरे, ऐश्वर्या यांसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
आज कर्जत येथे उपजिल्हा रुग्णालयात जे मुख्यत्वे वरिष्ठ नागरिकांना, गर्भवती महिलांना किंवा लहान मुलांना होणारा त्रास होता, जे भारतीय पद्धतीचे जे शौचालय होते त्यांना आपण अपग्रेड करण्यासाठी आणि वेस्टर्न कमोडमध्ये बदली करण्यासाठी इथे डॉक्टर साहेबांना निवेदन दिलं. डॉक्टर साहेबांनी खूप पॉझिटिव्हली आपल्याला रिप्लाय दिलेला आहे आणि लवकरात लवकर ते याच्यावरती काहीतरी उपाययोजना करतील असंही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तीन तालुक्याचा मोठा रुग्णालय आहे, मुरबाड, खालापूर आणि कर्जत या तिघांनाही हा सर्व करतो रुग्णालय. म्हणून मुख्यत्वे आपल्याला जे कंप्लेंट आले लोकांकडनं आणि जे आपल्याला फीडबॅक आलं त्याकरिता आज आपण भारतीय जनता पार्टीतर्फे, महिला मोर्चातर्फे आणि वरिष्ठ नेत्यांतर्फे आज आपण आणि युवा मोर्चातर्फे आपण आज निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावरती न-, नक्कीच चांगल्या प्रकारे कारवाई होईल याची आपल्याला अपेक्षा आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.